नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई येथील आझाद मैदानावरती जे आंदोलन 3 मार्चपासून सुरू होतं ते आजपर्यंत सुरू होतं आणि या आंदोलनाची सांगता आज झालेली आहे. लोकनेते बालाजी चाकूरकर साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये आणि हरिभाऊ राठोड साहेब असतील, अनुप चव्हाण सर असतील, सूर्योदय संस्था यवतमाळ असेल, यांच्या मार्गदर्शनामध्ये हे खरं तर आमरण उपोषण त्या ठिकाणी सुरू होतं. अन्नत्याग आंदोलन करण्याची भूमिका सुरुवातीपासूनच सर्व आंदोलकांची होती, परंतु आझाद मैदानावरती त्या ठिकाणी परमिशन न मिळाल्या कारणामुळे आमरण उपोषण करावं लागलं. त्या ठिकाणी साधारणतः दिलेल्या वेळेमध्ये सर्व प्रशिक्षणार्थी एकत्र यायचे आणि आपली बाजू, आपली भूमिका शासनापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून हा लढा अतिशय महत्त्वाचा होता. मला असं वाटतं की कुठल्याही आंदोलनाची फलनिष्पत्ती हे ते यशस्वी झालं किंवा अयशस्वी झालं याच्यावरून न ठरवता त्यामध्ये हेतू नेमका काय होता, उद्दिष्ट काय होते कुठल्या आंदोलनाचे आणि मग त्यामधून एकंदरीत किती बाबींपैकी आपल्या सरकारसमक्ष किती गोष्टी ठेवण्यात आल्या, त्यापैकी आपण किती आउटपुट त्याच्यामधनं घेतलं. मला असं वाटतं की ह्या गोष्टीच्या नोंदीवरून कुठल्याही आंदोलनाचं यश आणि अपयश हे मुळामध्ये ठरवायला पाहिजे. लोकनेते बालाजी चाकूरकर साहेब यांनी अतिशय तीव्र लढा हा दिला, सरकारकडे आपल्या बाजू मांडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. अनेक आमदार महोदयांनी आझाद मैदानावरती भेटी दिल्यात, मग त्यामध्ये जयंत पाटील असतील, नाना पटोले साहेब असतील, त्यानंतर विरोधी पक्षामधले सुद्धा बरेच आमदार लोक त्या ठिकाणी येऊन गेले, सरकारमधील अनेक मंत्री येऊन गेलेत. 5 महिन्याचा कार्यकाळ वाढीचा निर्णय देखील या अधिवेशनादरम्यानच झाला. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी, प्रशिक्षणार्थ्यांनी मोठ्या संख्येने या आंदोलनाला व्हिजिट दिली, भेट दिली, पाठिंबा दिला आणि कुठेतरी अनेक विद्यार्थ्यांची इच्छा असताना देखील ते या आंदोलनाला पोहोचू शकले नव्हते. परंतु आज या आंदोलनाची सांगता झालेली आहे. खरं पाहिलं तर आझाद मैदानावरती इतक्या मोठ्या दिवसापर्यंत प्रचंड दिवस हे आंदोलन सुरू होतं. हे आंदोलन सातत्यानं सुरू ठेवणं इतकी साधी सोपी गोष्ट नाही आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले लोकनेते बालाजी चाकूरकर साहेब आणि त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी यांनी नेमक्या काय भावना व्यक्त केलेल्या आहेत ते आता आपण बघणार आहोत. आधी तुम्ही बघितले असतील, परंतु मला असं वाटतं की त्यांचं जे शेवटचं जे मत आहे आजच्या या आंदोलनाच्या दृष्टिकोनातून ते आपण प्रत्येकाने बघायला हवं आणि त्यांचे जे शब्द आहेत ते निश्चितच आपल्या हृदयपटलावरती नोंदवून गोंदवून घ्यायला पाहिजेत. बघूयात त्यांनी काय म्हटलेलं आहे. तर
आज उपोषणाचा 24वा दिवस आणि अधिवेशनाचीही सांगता होणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी गेल्या 3 तारखेपासून आझाद मैदानावरती उपोषणास बसलेले आहेत, परंतु या अधिवेशनाच्या काळामध्ये बरेच आमदार खासदार यांनी मुद्दा उचलून धरला, तरीही या युवा बेरोजगारांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मागण्याला कुठेही वाव मिळाला नाही. हे प्रशिक्षणार्थी महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी आलेले आहेत. आत्तापर्यंत 3 तारखेपासून आज तागायत 50,000 प्रशिक्षणार्थ्यांनी या आझाद मैदानावरती हजेरी लावलेली आहे.
या प्रशिक्षणार्थ्यांना आपण काही क्वेश्चन करणार आहोत. नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत, शासनानं कशा पद्धतीने त्यांची दिशाभूल केलेली आहे. तर आपण एकेकाला प्रश्न विचारू. सर नमस्कार, आपण कुठून आलात?
नमस्कार सर. नमस्कार. माझं नाव आकाश गडपाल, मी अमरावती जिल्ह्यातून आलो आहे.
अच्छा,
आमच्या खऱ्या मागण्या असं आहेत की आम्हाला प्रशिक्षण आता दिलेलं आहे सर.
बरोबर,
सरकारने आम्हाला 6 महिन्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. आता आम्हाला सरसकट 11 महिन्याचा कंत्राटी स्वरूपात आपल्याला रोजगार हवा आहे. आम्हाला नाही नियुक्ती तर आम्हाला रोजगार द्या. बेरोजगार प्रश्न एक रोजगार म्हणून आहे, तो आम्हाला हवा आहे.
ठीक आहे. सर आपण कुठून आलात?
नमस्कार, मी अक्षय सरोदे, मी वर्धा जिल्ह्यावरून आलेलो आहे. ज्या आमच्या युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत, आता 11 महिन्यानंतर काय करायचा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. 11 महिन्यानंतर आम्ही घरी राहायचं काय? आमचं कुटुंब जे आहे, आम्हाला जे पेमेंट मिळत आहे युवा प्रशिक्षणार्थ्यांना मानधन मिळत आहे, त्यावर आमचं घर चालत आहे.
मानधनच आहे ते.
कारण ते 10,000 परवडत नाही, तरीसुद्धा आम्ही त्यामध्ये भागवत आहे. तर आमची एवढीच मागणी आहे सरकारला का 11 महिन्यानंतर आम्हाला प्रश्न पडलेला आहे, आम्हाला रोजगार मिळणार की नाही मिळणार. पण आम्हाला तुम्हाला आमची आशा आहे, आम्ही तुमच्याकडे सरकारकडे एका आशेने बघत आहे की आम्हाला काहीतरी सरकार न्याय देईल व 11 महिन्याचा आमचा प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर आम्हाला रोजगार देईल व आम्ही आमच्या घरामध्ये जो हातभार लागेल त्यामुळे तुम्ही आम्हाला सरकार मदत करेल अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. सर नमस्कार, आपण कुठून आलात?
नमस्कार, मी अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यामधून आलेलो आहे. मी पंचायत समितीला सध्या कार्यरत आहे. मी ऑगस्ट महिन्यामध्ये माझी नियुक्ती झालेली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या जी योजना आहे त्यामधून. आमची जी मागणी आहे ती फक्त एवढीच आहे की रोजगार मिळाला पाहिजे. कारण आम्ही स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांच्या नुकसान व्हावं असं काही आम्हाला वाटत नाही. इथले बरेचसे मुलं स्पर्धा परीक्षासुद्धा करत आहेत, पण सरकारने एक त्यांना चान्स दिलेला आहे या योजनेमधून, असं समजून प्रशिक्षणार्थी पुढे त्यांचं काय होणार 11 महिन्यानंतर यासाठीच त्यांचा हक्क मागत आहे.
बिलकुल सर. सर आपण कुठून आलात?
नमस्कार सर, माझं नाव प्रदीप सूर्यवंशी, मी लातूर जिल्ह्यातून आलेलो आहे.
बरं,
सुरुवातीला सर ह्या युवा प्रशिक्षणार्थ्याच्या ज्या मागण्या आहेत, बरेच दिवस झाला सर आम्ही आझाद मैदानावरती आज 24वा दिवस आहे आमचा आणि आमच्या मागण्यासाठी आम्ही आज 24 दिवस झाले आम्ही उपोषण करतो सर. परंतु सरकारचा एकही प्रतिनिधी आम्हाला भेटण्यासाठी आला नाही आणि आमच्या जे काही मागण्या आहेत ते कोणत्या मागण्या आहेत, कशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे ह्या रोजगाराची काही देता येतील ह्याविषयी चर्चा कोणीच केली नाही सर.
विरोधी पक्षनेते, काही आमदार आले सर, 55 आमदार येऊन आम्हाला यांनी भेट दिली. आमच्या जे काय मागण्या असतील ते त्यांनी समजून घेतल्या, परंतु विधानसभेमध्ये जो काय आवाज उठवला आमदारांनी, त्या आमदारांनी जो आवाज उठवलेला आहे त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी काही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री लोढा साहेबांनी ह्याच्याविषयी जी काय आश्वासने दिलेली होती आमच्या युवा प्रशिक्षणार्थ्यांना, त्याविषयी त्यांनी काही स्पष्ट भूमिका घेतलेली नाही सर.
नमस्कार, मी गणेश धायगुडे, मी पनवेलवरून आलो. मी एक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये एक विद्यार्थी आहे मी. तर आम्हाला का नाही एक योजना होती की त्या योजनेमध्ये आम्हाला 6 महिने ट्रेनिंग देऊन आम्हाला परमनंट करू अशी सरकारने आम्हाला सांगितलं होतं. आणि 4.5चा जो आमचा मुद्दा आहे तो पण आता जरा चेंज करण्यात आलेला आहे नवीन GRच्या प्रमाणे. सरकारने आम्हाला मतदानाच्या इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही परमनंट करून घेऊ, पण आता सरकार त्यांच्या शब्दाला म्हणजे नाकारलं त्यांच्या शब्दाला.
मुखरत आहे.
आता म्हणतं की आम्ही असं बोललोच नाही. आणि सरकारनं आम्हाला एवढं सांगायचं की सरकारने जो शब्द दिला होता महाराष्ट्रातल्या पोरांना तो शब्द त्यांनी पाळला पाहिजे. बस, माझं एवढंच म्हणणं आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपण कुठून आलो?
नमस्कार, मी संजय पवार नांदेडकर. आज उपोषणाचा 24वा दिवस आहे. बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या आदर्शाखाली आज 24वा दिवस संपन्न होत आहे. फडणवीस साहेबांना मला एकच म्हणायचं आहे, फडणवीस साहेब, आजपर्यंत आम्ही बालाजी पाटलांच्या आदर्शाखाली सर्व गोष्टी कायद्यानुसार केलेल्या आहोत, पण तुमच्या सरकारपुढं हा कायदा टिकला गेलेला नाही हे दिसून स्पष्टपणे यायलेलं आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही नोकरी दिलात तर आम्ही देवेंद्र फडणवीस होऊन काम करणार, जर नोकरी नाही दिलात तर वाल्मिक होणार. तो वाल्मिक सत्ययुगातला असेल या कलियुगातला असेल, पण वाल्मिक होणार. आणखीन तुम्हाला सूचना द्यायला वेळ गेलेली नाही. आमचाच जर आयुष्य खराब होत असेल तर तुमच्या आयुष्याला का धुवून पाणी पियाचं नाही आम्हाला. आणखीन तुम्हाला या आझाद मैदानावरून मी सूचना द्यायलो, वेळ गेलेली नाही साहेब, समजून घ्या, समजून घ्या.